मंडळी, आज आपण आहे ना सीताफळचा गर अगदी पाच ते दहा मिनिटात कसा काढायचा हे आपण आज बघणार आहोत. आपल्याला sitafalachya गरापासून काही वेगळी रेसिपी बनवायची असेल तर हा गर बियांपासून वेगळा करणं खूप कठीण जातं किंवा वेळ खाऊ आहे. तर अगदी आपण आज अगदी आपण रोज चॉपरचा जो वापर करतो, रोज कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक चिरायचा जो चॉपर असतो त्याचा वापर करून अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये गर आपण वेगळा काढणार आहोत. तर याच्यासाठी तुम्ही किती सीताफळ वापरत आहात त्याच्यावरती त्याचा वेळ अवलंबून असणार आहे. तर मी इथे दोन मोठे सीताफळ घेतलेले आहेत. पण मंडळी, सीताफळ घेताना आहे ना छान पिकलेले घ्यायचे. तर पिकलेले सीताफळ कसे ओळखायचे, तर त्याचे जे डोळे असतात, जे बियांचे जे डोळे असतात ना ते असे ओपन झालेले असतात आणि त्यामध्ये त्या सगळ्या ज्या शिरा असतात ना त्या पांढऱ्या झालेल्या असतात. ते एकदम छान पिकलेलं आणि तयार असतं सीताफळ. आणि ज्याचे डोळे उमललेले नसतात, पांढरी रेषा नसतात, ते पिकायला अजून वेळ आहे असं समजायचं. तर इथे काय केलं मी, चमच्याने गर आहे ना मोकळा काढून घेतला चॉपरमध्ये. पण चॉपर पहिले स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण की आपण याच्यामध्ये कांदा, टोमॅटो असे उग्रवासाचे पदार्थ चॉप करत असतो, म्हणून ते स्वच्छ धुवून घ्यायचं. वाटलंच तर मिठाने स्वच्छ धुवून घ्यायचं. आता आपण यामध्ये गर काढून घेतलेला आहे. तर सुरुवातीला मी इथे व्हिडिओ करण्यासाठी थोडासाच गर घेतलेला आहे. नंतर मी त्यामध्ये पूर्ण सीताफळ टाकून चॉपरने एक पाच ते सात वेळा तो धागा आहे ना चॉपरचा तो ओढायचा आणि चेक करायचे बिया वेगळ्या झालेल्या असतात आहेत की नाही. आणि जर बिया वेगळ्या झालेल्या असतील तर त्या चमच्याने काढून घ्यायच्या आणि परत उरलेलं जो गर आहे तो परत चॉपरचा दोरा ओढून आहे ना पाच सहा वेळेस ते ओढायचं. म्हणजे छान अशा त्या बिया आहेत ना गरापासून मोकळ्या होतात आणि सहज अशा पटकन काढल्या जातात. तर अगदी सोपी पद्धत आहे. आणि चाळणीवरती पण तुम्ही म्हणजे आपली पुरणाची चाळणी असते ना त्याच्यावरती सुद्धा हा गर आहे ना तुम्ही टाकून चमच्याने रगडू शकतात, पण त्याला सुद्धा तितकाच वेळ लागतो, जास्त वेळ लागतो. हे अगदी सोपं आहे. तुम्ही अशी ट्रिकने नक्की सीताफळाचा गर वेगळा काढून पहा. आणि हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती नवीन असणार तर बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर भेटूयात आपण अशाच छान अशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. बिया काढल्यानंतरचा हा जो गर आहे ना तो मी मिक्सरच्या भांड्यात सुद्धा बारीक करू शकतात, पण नॅचरल असं फ्रूट खातो आहे ही फिलिंग येण्यासाठी हा गर असा जाडसर राहू दिला तरी काही हरकत नाही. तुम्ही आईस्क्रीममध्ये, रबडीमध्ये किंवा मिठाईमध्ये कोणत्याही पदार्थामध्ये असा गर तुम्ही वापरू शकता. पटकन झटपट असा सीताफळाचा गर तयार होतो.